बाबासाहेब आंबेडकरांचा भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. भीम आर्मी, भीम आर्मी. निवडणुका पार झाल्यानंतर जे नवनियुक्त सरकार स्थापन होते त्यांनी शपथविधीचा जो दिनांक ठेवलेला आहे पाच डिसेंबर, तो टाळण्यात यावा या मागणीसाठी आज भीम आर्मी भारत एकता मिशन धुळे जिल्ह्याच्या वतीने व संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही राज्यपाल व राष्ट्रपती महोदयांना हे निवेदन सादर करीत आहोत की पाच ते सहा डिसेंबरला संपूर्ण देशभरातून मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांचा महापरिनिर्वाण निमित्त संपूर्ण देशभरातून आंबेडकरी अनुयायी येतात आणि त्यांना श्रद्धासुमनाने आपली श्रद्धांजली अर्पित करतात. तर त्यामुळे तिथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, कारण की सरकार स्थापन झाल्यानंतर काही विशिष्ट विचारसरणीचे लोक जल्लोष साजरा करू शकतात, फटाकडे फोडू शकतात आणि लाखो करोडो आंबेडकर अनुयायी दुःखाच्या सागरात बुडालेले असताना हा जो निर्णय राज्यपालांनी किंवा केंद्र शासनाने घेतलेला आहे तात्काळ रद्द करून सहा तारखेनंतर तुम्हाला कधीही शपथविधी घ्यायची असेल तर घ्यावी, कारण की पाच तारखेला जर शपथविधी होत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात भीम आर्मी भारत एकता मिशन याचा आज तर आम्ही निवेदन देते, पण त्यानंतर आक्रमकपणे जिथं शपथविधी होणार आहे तिथेही भीम आर्मीचे कार्यकर्ते मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने उपस्थित राहून शपथविधी उधळ उधळून देण्यात येईल ही ही आम्ही इथून चेतावणी देत आहोत. जय भीम.